रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी चोवीस सप्टेंबरला चंद्रघंटा मातेची पूजा केली जाणार आहे. देवी मातेच्या कपाळावरती चंद्रकोरमुळे तिला चंद्रघंटा देवी म्हटलं जातं. देवी मातेची कांती ही सोन्यासारखी असते. दशभुजा असलेल्या या मातेने प्रत्येक हातामध्ये शस्त्र धारण केलेलं आहे. सिंह हे चंद्रघंटा मातेचं वाहन आहे आणि या मातेची मनोभावे पूजा केल्याने जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांतता नांदते अशी श्रद्धा आहे. या दिवशी तिसरी माळ असून रंग हा निळा आहे. निळा रंग हा शांतता आणि समृद्धीचं प्रतीक आहे. या दिवशी नैवेद्यामध्ये दूध किंवा दुधापासून तयार केलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा किंवा तिसऱ्या माळेला तुम्ही खिरीचाही नैवेद्य दाखवू शकता. पौराणिक मान्यतेनुसार महिषासूर नावाचा राक्षस उन्मत्त झाला होता. त्याने इंद्रदेवाच्या सिंहासनही बळकावले होते. त्याला स्वर्गावरही राज्य करायचे होते. त्यामुळे समस्त देव चिंतेत पडले होते. हे देव त्रिदेवांकडे अर्थात ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्याकडे गेले. महिषासुराबद्दल ऐकताच त्रिदेव संतापले. या क्रोधाग्नी त्यांच्या मुखातून एक ऊर्जा बाहेर पडली. त्यातून चंद्रघंटा मातेचा जन्म झाला. महिषासुराचा.